आता 9 दिवस मासे सुद्धा खायला भेटणार नाही आणि आज सर्व पितृ अमावस्या सुद्धा आहे, त्यामुळे सकाळी फिश मार्केटला खंडाळ्यात मित्रासोबत गेलेलो. नवरात्र उत्सव सुरू होतोय तर 9 दिवस मच्छी चिकन खाता येणार नाही. तर आईने आज बनवले तोशाचे वडे. सप्टेंबर महिना चालू आहे आणि तोशाचे वडे या सीझनमध्ये तुम्हाला नक्की खायला भेटणार. सर्व पितृ अमावस्याला तोशाचे वडे सर्वांच्या घरी बनवले जातात. आज तोसा जेव्हा छोटा असतो तेव्हा त्याला काकडी बोलली जाते. जेव्हा ही काकडी मोठी होते तेव्हा त्याला तोसं बोललं जातं. पण हे कोकणात सर्वीकडे पाहायला भेटते. तोशाचा किस काढून हळद, गूळ, मीठ टाकून आणि कडवून घेतले आणि कडवून घेतल्यानंतर हे कडतवणी तांदळाच्या पिठात टाकले. हे कडतवणी मिक्स करून ठेवले आणि थंड होण्यासाठी ठेवलेले. आज सर्व पितृ अमावस्या असल्याने देवपूजा तर झालीच. केळीचं झाड बाजूलाच असल्याने केळीचं पान काढून घेतलं नाही. असे केळीचे पान आपल्याला भरपूर लागले आज. आज केळीच्या पानांवर जेवायचं आहे. इथून वडे बनवायची प्रोसेसिंग सुरू झाली. फुलपाटावर प्लास्टिक कागद, चुलीवर कढई ठेवून घेतले. तेल टाकून गरम होण्यासाठी ठेवलंय. वडे काढायचा झारा व्यवस्थित कपड्याने पुसून घ्यावा लागतोय. थोडं तरी पाण्याचा थेंब असला तरी अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. पोलपाटावर अशा प्रकारे पिठाचा गोला ठेवून त्याला गोल आकार देऊन तो कढईत सोडला जातो. इथे वडे बनवण्याची प्रोसेसिंग कंप्लीट झाली. आज सर्व पितृ अमावस्या असल्याने आज दोडक्याची भजी आणि कांद्याची भजी सुद्धा खायला भेटणार. सर्व पितृ अमावस्या असल्याने सर्व भाज्यांची थोडं थोडं करून एक मिक्स भाजी बनवली जाते. आता बनवून तर सर्व झालंय. सर्व पितृ अमावस्याला एक सूप तयार केला जातोय. सुपाला फुल लावून त्यामध्ये सुपारी विडा आणि केळीच्या पानामध्ये एक नैवेद्य तयार केला जातो. अशी होती सर्व पितृ अमावस्याची तयारी.